नमस्कार मित्रांनो, होळीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. holi एक वेगळा आणि आगळा सण आपल्या भारतामध्ये आहे आणि होळीबद्दलच्या वेगवेगळ्या दंतकथा आपण ऐकत असतोच. अशीच एक जबरदस्त दंतकथा घेऊन आलो आहे आम्ही तुमच्यासाठी. मी डॉक्टर महेश आणि घेऊन आलो आहे गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, जावयाला आपण भयंकर मान देतो, परंतु तुम्ही कधी ऐकलंय का की जावयाला गाढवावर बसून त्याची धिंड काढल्या जाते? जावयाला सोन्याची साखळी आणि सोन्याची अंगठी तर दिल्या जाते, पण होळीच्या दिवशी त्याला गाढवावर बसून त्याची मिरवणूक काढतात. ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटत असेल, परंतु ही गोष्ट खरी आहे. आणि आश्चर्यकारक म्हणजे ही गोष्ट आपल्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील विडा या गावातली आहे. खरं तर ही प्रथा बघून बऱ्याच लोकांनी इथले लग्न मोडीत काढलेले आहेत, पण नेमकं असं का केलं जातं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, विडा या गावामध्ये एक मोठं प्रस्थ होतं, ते म्हणजे देशमुख. आता या देशमुखांना एकुलती एक मुलगी होती. या एकुलते एक मुलीचं त्यांनी लग्न लावलं. लग्न लावल्यानंतर पहिल्यांदा जावई गावात आला तो होळीच्या निमित्ताने. आता होळीच्या निमित्ताने देशमुख परिवाराने आपल्या जावयासाठी सोन्याची साखळी आणि सोन्याची अंगठी तर केलेली होतीच, परंतु तरी सुद्धा जावई आपल्याला भारी, मग जावयाची आता आपण मिरवणूक काढूया ठरलं. आणि या देशमुख कुटुंबाकडं होतं एक गाढव. या गाढवाला एवढं सुशोभित करण्यात आलं की ते गाढव वाटणार नाही आणि याच गाढवावरती जावयाची मिरवणूक काढण्यात आली. आता या देशमुखांना फॉलो करणारा खूप मोठा वर्ग गावात तर होताच, आणि म्हणून इथूनच शहाऐंशी वर्षापूर्वी या देशमुखांमुळे प्रथा सुरू झाली की आपल्या जावयाला पहिल्या होळीला गावात बोलवायचं, त्याला सोन्याची साखळी आणि अंगठी द्यायची आणि गाढवावर बसून त्याची मिरवणूक काढायची. गेल्या शहाऐंशी वर्षापासून ही प्रथा आणि परंपरा या गावात चालू आहे आणि आज तागायत ही अशीच चालू आहे. तर मग मित्रांनो, विडा गावामध्ये तुम्हाला संबंध बनवायची इच्छा आहे का? आणि असेल तर गाढवावर मिरवणूक करून घेण्याची आपली तयारी आहे का? तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. धन्यवाद.